शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांना महिलेवरील अत्याचाराच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आज न्यायालयात त्यांना हजर केले असता पुढील तपासासाठी त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची निपक्ष चौकशी करण्याची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी केली. यावेळी बोलताना शहर अध्यक्ष अभिषेक कळमकर म्हणाले की किरण काळे मागील दहा ते बारा वर्षांपासून शहराच्या राजकारणात सक्रिय असून शहरातील भ्रष्टाचार, सर्वसामान्यावरील होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी नेहमीच आवाज उठवला आहे. नुकताच त्यांनी अहिल्यानगर महापालिकेतील विकास कामांचा भ्रष्टाचाराविरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांच्यामार्फत चौकशीची मागणी केली आहे. काळे हे एक प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी असल्यामुळे त्यांना अनेक सर्वसामान्य नागरिक त्यांच्याकडे न्याय मिळत असल्याने त्यांना भेटत असतात. अशावेळी त्यांच्या विरोधात अचानक एक महिलेकडून अत्याचाराचा गुन्हा दाखल होतो व त्यांना मध्यरात्री अटक केली जाते. यामध्ये काही राजकीय षडयंत्र तर नाही ना, या दृष्टिकोनातूनही पोलिसांनी तपास करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्ष नलिनी गायकवाड, युवती समन्वयक खुशी जाधव, युवा शहर अध्यक्ष रोहन शेलार, विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष भीमराज कराळे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अत्तर खान, शहर अध्यक्ष अल्तमश जरीवाला, सामाजिक कार्यकर्ते निलेश मालपानी, समीर पठाण आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अहिल्यानगर शहराचे शहर प्रमुख किरणजी काळे यांच्यावर एका महिला अत्याचाराचा गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास दाखल झाला. त्यांना त्या संदर्भात अटकही देखील करण्यात आली. या खरं तर आज आम्ही सगळेजण या ठिकाणी जे पण सहकारी म्हणून आम्ही काम करतो किरण काळेंसोबत, यासाठी आम्ही सगळेजण कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये डीवायएसपी भारती साहेब यांना भेटलो. त्याचप्रकारे जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत दराडे साहेब यांची देखील भेट घेऊन चर्चा केली की या संदर्भामध्ये निष्पक्ष पद्धतीने याच्यामध्ये जी काही सखोल चौकशी झाली पाहिजे. महिला ज्या कोई ज्या कोणी पीडित आहेत त्यांनी जी फिर्याद दिलेली आहे ती जरी दिली असली त्याच्यामध्ये तसं जर बघता बघितलं आपण तर किरण काळे यांचं या शहरामध्ये लोकांसाठी सर्वसामान्यांसाठी अन्याय जो होतो त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे. गेल्या दहा वर्षापासून या शहरामध्ये वेगळ्या ना वेगळ्या त्या लोकहिताच्या प्रश्न घेऊन ते जनतेची सेवा त्यांनी केलेली आहे. आणि म्हणूनच यापूर्वी देखील या शहराने असे अनेक म्हणजे राजकीय जे खोटे गुन्हे आहेत त्याच्यावर त्याची प्रसंग ते अनुभवलेले आहेत, बघितलेले आहेत. त्याच्यामुळं हे ह्या प्रकरणामध्ये सत्यता जी आहे किंवा सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. त्याच्यामध्ये संबंधित जर हा दोष निश्चितच खरा असेल तर त्यांना न्याय प्रक्रियेची जी किंवा जी पण काही कोर्टाने जे पण काही कारवाई करेल किंवा आदेश देईल त्याच्यामध्ये त्यांना त्या गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये ती कारवाई देखील होईल. आणि निश्चित प्रकारे जर याच्यामध्ये नसेल तर वरिष्ठ आज आम्ही आम्हाला जरी पोलीस अधीक्षक घारगे साहेब जरी भेटलेले नसले परंतु त्यांच्या नावानेच आम्ही निवेदन द्यायला आलो होतो, कारण त्यांचं ज्या वेळेसपासून त्यांनी या जिल्ह्याचा चार्ज घेतला त्या चार्ज घेतल्यापासून आपण बघितलंय की एक धडाडीची कारवाई अतिशय कशा पद्धतीने सिंगम स्टाईल पद्धतीने त्यांनी किती जे या शहरातले अवैध धंदे असतील, अवैधरित्या जे काही प्रकार घडतात त्याच्यावर त्यांनी कारवाईचं स्वरूप, त्यांची जी पण काही भूमिका आहे ती दाखवलेली आहे. आणि म्हणूनच किरण काळेंचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक व्यक्तिशः लक्ष घालावं, भारती साहेबांनी लक्ष घालावं आणि निश्चित प्रकारे याच्यामध्ये जे काही आहे ते सत्य जनतेसमोर बाहेर येईल असं आम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.